नमस्कार मंडळींनो, आज होतो गुरुवारचो उपवास, म्हणून काल रात्री मी भिजत घातलेले साबुदाणे आणि आज ही अशी खिळखिळीत साबुदाण्याची खिचडी बनवले. खिचडी बघा कशी मऊ लुसलुशीत असा आणि खिळखिळीत झालेली असा. आता ती गरम गरम डब्यात भरलंय आणि थोडंसं थंड होऊक वाफ काढून ठेवलंय. मग आता डबे भरून घेतले. ही खिचडी भरले पहिल्या डब्यात. मग या साखर घातलेला दही असा ता घेतलंय. केळ्याची वेफर्स, ह्यो बटाट्याचो चिवडो, हे गावसून हाडलेले शेंगदाण्याचे लाडू. मग सगळे डबे असे पिशवीत भरले. एका छोट्या डब्यात काजू बदाम पिस्तो भरलंय आणि ती सुद्धा घेतलंय. असो झालो आजचो डबो तयार.